awazbaglancha.
बागलाण तालुक्यातील ठेंगोडा बर्डी शिवार इथं रविवार दिनांक पंधरा जून रोजी विजेचा शॉक लागून शेतकरी रामराव ओंकार मोगरे वय वर्ष पंचेचाळीस यांचा मृत्यू झाला. मोगरे हे त्यांच्या शेतात मका पेरणी करण्यासाठी गेले होते. त्यांच्या शेतातून दुसऱ्या शेतकऱ्यानं नेलेल्या वीज जोडणी केबलचा संपर्क आल्यानं हा अपघात घडल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलंय. घटनेची माहिती मिळताच महावितरणचे अधिकारी घनश्याम कुंभारे यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. त्यांच्या माहितीनुसार या दुर्घटनेचा अंतिम अहवाल नाशिक येथील विद्युत निरीक्षकांच्या तपासणीनंतर सटाणा पोलिसांकडे दिला जाणार असल्याचं कुंभारे यांनी सांगितलंय. सटाणा ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाची उत्तरीय तपासणी करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, अतुल बोरसे, पोलीस हवालदार गणेश सोनवणे, उमेश भदाने, गजानन गोटमवाड, जितेंद्र बोरसे आदींनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केलाय. रामराव मोगरे यांच्या मृत्यूनं त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तपासणीनंतर त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. गावात हळहळ व्यक्त होत असून निष्काळजीपणामुळे घडलेल्या या घटनेची कसून चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून करण्यात येत आहे.